हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर मी आता गावाकडे आहे वालचंदनगरला, तर त्यामुळे रेसिपी काही अपलोड करत नाही आहे. अधूनमधून शॉर्ट व्हिडिओ. आत्ता म्हटलं व्लॉग बनवावा आणि अपलोड करूया. तर मी वालचंदनगरला आहे माहेरी. तर इथे बसले होते, छान गार मस्त वाटते. आणि पाठीमागं जे तुम्हाला छप्पर दिसतंय ना, ते खूप लहान मुलांनी बांधले. तुम्हाला विश्वास नाही बसणार, आम्हाला सुद्धा अगोदर खरं वाटत नव्हतं. कोणालाही पाहून असं वाटत असेल की मोठ्या माणसाने बनवलं आहे, तर हे फक्त दोन लहान मुलांनी बनवलं आहे. ते पण माझ्या बहिणीचा मुलगा आणि माझा भाऊ. पाचवीला सॉरी सहावीला माझा भाऊ आहे आणि बहिणीचा मुलगा सातवीला आहे. तर त्या दोघांनीच हे छप्पर बनवलेलं आहे. तर इथे ना अजिबात गरम होत नाही आणि मोकळं आहे, त्यामुळे हवासुद्धा खूप लागते. आणि समोर झाड आहेत लिंबाची वगैरे, त्यामुळे छान वातावरण आहे. मध्येच आभाळ येते, ऊन पडते आणि हवासुद्धा सुटते. तर मस्त गावाकडचं वातावरण छान वाटते एकदम. तर तुम्ही कोण कोण माहेरी गेलात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि हे माहेरचं सुख आहे, आरामात बसून निवांत ब्लॉग बनवणं, व्हिडिओ बनवणं. माहेरी असल्यावरती कोणत्याच कामाचं टेन्शन नसतं. स्वयंपाक, भाजी काय करायची, कपडे भांडे काहीच आपल्याला टेन्शन नसतं. मस्त आपण खातो पितो, आराम करतो. हां, एवढं तेवढं तर आपण सर्व मुले माहेरी गेल्यावर काम करतोच. वहिनी किंवा आपली आई काम करत असेल तर आपल्याला सदा बसू वाटत नाही, आपण सुद्धा थोडीफार मदत करत असतो. पण जेवढं सासरी करावं लागतं तेवढं माहेरी अजिबात करावं लागत नाही. मस्त मुली आनंदी आणि मस्त एन्जॉय करतात माहेरी आल्यावर. तर आपल्यालाच ते बरं वाटत नाही आपण बसायचं आणि आपली वहिनी किंवा आई काम करते, तर आपण सुद्धा थोडीफार मदत करतच असतो आणि सर्वच मुली करतात, मला तरी असं वाटतंय. तर मस्त आता मी पण बसले इथे. तर मम्मी आता म्हशी घेऊन गेली आहे रानात, तर मी मम्मीकडे जाते. घरी कोणी नाही आहे, मोठी बहीण आणि तिचा मुलगा झोपलाय. तर मी म्हटलं बाहेर बसते जरा वेळ, थोडा व्हिडिओ बनवते आणि आता रानात जाते मम्मीकडे. मम्मी आणि माझी मुलगी गेली आहे रानात. तर चला आता आपण तिकडे व्हिडिओ बनवूया. तर मी चालले आता मम्मीकडे. तर पाहू शकता किती छान मस्त गावाकडचं वातावरण झाले. तर हे माझं माहेर आहे. आम्ही रानात राहतो, रानातली वस्ती आहे आमची. मस्त कशा कोंबड्या खातात पहा, शिरवळ पडले तर. तर शिरवळ पडले तर पहा कोंबड्या कशा कोवळं कोवळं गवत किंवा गवतावरचे किडे वगैरे छोटे छोटे खात आहेत. तर इथे कोंबडीची पिल्ले आहेत. लहान लहान असताना ना कोंबडीचे पिल्ले खूप क्यूट वाटतात, किती छान दिसत आहेत पहा.
सकाळी ना मी मोगऱ्याची फुलं तोडत होते, त्यावेळेस मुलींनी व्लॉग बनवला होता. तर इथे ना मोगरा आहे दारातच आणि खूप त्याला फुलं आली होती. तर कालसुद्धा फुलं आलेली, त्याचा मी गजरा बनवून फ्रीजमध्ये ठेवला. म्हटलं आजसुद्धा काही फुलं निघतील, त्याचा गजरा एकत्र बनवूया आणि मग गजरा लावूया. तर प्रचंड अशी मोगऱ्याची फुलं आलते आणि कळ्यासुद्धा खूप लागलेत मोगऱ्याला, तर तेच मी तोडत होते. तर तुम्हाला दिसत असतील किती फुलं लागलेत पहा. आणि किती ऊन पडलं होतं दुपारी, अचानकच ऊन पडत होतं आणि अचानक आभाळ येत होतं, ढग भरत होते. तर आता ही सर्व फुलं मी तोडून घेतलेत आणि याचासुद्धा गजरा बनवते आणि मग केसामध्ये घालते. तर सर्व मी फुले तोडून घेतलेत. तर हा व्हिडिओ सकाळी बनवला होता, तोच मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि कळ्यासुद्धा खूप लागलेत, अगदी झाडगच्च भरले कळ्यांनी. तर सर्व फुलं मी तोडून घेतली आणि या मोगऱ्याला एवढा सुगंध होता ना, झाडाच्या जवळ जरी गेलं तरी अगदी घमघमाट यायचा मोगऱ्याचा, एवढा छान याला सुगंध होता. आणि आमच्या घराच्या जवळच वस्तीवर महादेवाचं मंदिर आहे, त्यामध्ये सप्ताह बसलेला आहे, सप्ताह चालू आहे, तर त्याचा आवाज येतोय, तर थोडं समजून घ्या बरं का सर्वांना, सॉरी त्याबद्दल, व्हिडिओमध्ये आवाज येतोय. आणि मी जास्त काही व्लॉगिंग करत नाही, थोडं थोडं बनवत असते, जास्त करून रेसिपीच अपलोड करते, तर समजून घ्या. आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर पाऊस पडल्यामुळे थोडासा चिखल झाला आहे, आता दोन दिवस झाला पाऊस पडून, तर आता रानात येण्या जाण्यासारखं थोडंसं सुकलेलं आहे. नंतर अगोदर दोन दिवस खूप चिखल होता आणि बांधावरून सुद्धा आता चालायला येते पहा, बांधावरचं सुद्धा चांगलं सुकलेलं आहे. पाऊस झाल्यावर खूप चिखल होतोय. तर आता ऊन खूप होतं दुपारी, ते सर्व चांगलं सुकलेलं आहे. तर मी चालले मम्मीकडे. तर ही माझी मुलगी आहे पहा, गावाकडे आल्या की त्यांना खूप छान वाटतं म्हशी शेळ्या बघायला. तर मम्मी घेऊन आले, तर मम्मीसोबत ती सुद्धा <laughs> म्हशी राखतीये. तर हा माझा मुलगा आहे पहा, तर हा सुद्धा आलाय पप्पासोबत शेळ्या राखायला. मुलांना लय भारी वाटतं गावाकडे आलं ना शेळ्या म्हशी राखायला, अजिबात घरी बसत नाहीत. आई आणि पप्पा रानात गेले की दोघं सुद्धा त्यांच्या पाठीत जातात. तर मी रानात आली आहे आणि तुम्हाला दिसत असेल किती छान वस्तीवरचं वातावरण आहे पहा. तरी ते ना महादेवाचं मंदिर आहे आणि त्यामध्ये ना सप्ताह चालू आहे. तुम्हाला जे गेट दिसते ना तिथे महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये आणि तिकडे सप्ताह चालू आहे, आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला. तर ही आमची साळुंकी वस्ती आहे पहा.
किती सारे नारळाची झाडं आहेत आणि किती मोठं हे पहा चिंचेचं झाड आहे.
तर महाराज म्हणते तेवढीच चालणार.
तर आम्ही लहानपणी खूप या झाडाच्या चिंचा खाल्लेल्या आहेत.
बरोबर आहे, कारण समजा काही एखादी गोष्ट लागतो
लहानपणी ना पाण्याला जाता येता आम्ही या झाडाच्या चिंचा घेऊन यायचो.
तर त्याचा हात तोडल्याने ते चेंडूकडे पळेल, मग वाहन
तर इथे किती मोठं चिंचेचं झाड आहे पहा. तर आम्ही लहानपणी ना येता जाता या झाडाच्या चिंचा काढायचो किंवा खालीसुद्धा खूप पडलेले असायचे वारं सुटल्यावरती पाण्याला येता जाता चिंचा आणायचो. खूप या झाडाच्या चिंचा खाल्लेल्या आहेत. आणि याच्या बाजूला ना इथे पुढे विहीर आहे, त्यामध्ये भरपूर पोहलेलो आहे आम्ही. लहान असताना ना आम्हाला विहिरीवरती पोहायला घेऊन जायचे. तर खूप अशा आठवणी आहेत. आणि इथे ना खाली शिंदोळ्याचं झाड होतं, त्याला प्रचंड शिंदोळ्या लागायच्या. तर जे कोणी गावाकडे असतील त्यांना माहीत असतील शिंदोळ्या, आणि खूप गोड होत्या. ते समोरचं जे झाड दिसते त्याला केव्हा शिंदोळ्या लागले नाहीत.
जास्त गर्दी व्यवहार ज्ञानासाठी,
तिकडे आतमध्ये खूप खाली रानामध्ये ना शिंदोळ्याचं झाड होतं, त्याला प्रचंड मोठ्या शिंदोळ्या लागायच्या.
ब्रह्मज्ञानासाठी थोडीच आता आपण एवढे बसलोय एकतरी ब्रह्मज्ञानाबद्दल किती जण उत्सुक आहेत आपल्या आपल्या मनाला माहिती आहे.
तर इथे मम्मी म्हशी चारते पहा. तरी माझी मम्मी आहे बसलेली, तर म्हशी गवत खातायत आणि मम्मी त्यांना बसली आहे राखत.
पण नाही आहे धड व्यवहार ज्ञान नाही.
म्हशी गवत खातायत.
मनात असे प्रणत
बांधून टाकण्यात घरी चारा आणि मोकळं सोडून त्यांना खाऊ घालण्यात खूप फरक आहे.
प्रल्हादाने काय
घरी बांधून ठेवलं ना आपण वैरण टाकतो, गवत टाकतो, तर जेवढं आपण टाकल तेवढंच ते खातात.
काही नाही देवा, काही न मागायची इच्छा
पण मोकळं सोडलं ना त्यांना जेवढं गवत मिळेल, जेवढं खायचं तेवढं भरपूर असे ते खातात पोट भरून आणि गुटगुटीत राहतात म्हशी शेळ्या.
आणि मागितल्याने जर मिळत असेल तर मागायची इच्छा वाढतच राहणार आहे.
तर आता हे पोट भरून खातील. मग आम्ही आता यांना घरी घेऊन जाऊ.
एकदा एका राजाच्या मनात आलं, जेलमधले सगळे आरोपी
जिकडे म्हशी जातील तिकडे आम्ही सुद्धा त्या म्हशींच्या मागे मागे जातोय. जिथे त्या चरतील तिथे बसतात.
दाखवा तर क्षणभरी
तर म्हशी इथे बघा आल्यात आता खायला. इकडे मम्मी बसली आहे.
खूप खूप जबरदस्त अभंग आहे. एवढं काय आपला अभ्यास नाही, पण या ठिकाणी बसल्यानंतर कृपेने खूप मोठं लक्षात येतं.
तर मी बसले आता बांधावर. म्हशी काही एका जागेला चरत नाही, तिकडून तिकडं तिकडून इकडं त्यांचं चालू असतंय. मम्मी आहे म्हशींच्या पाठी. तर म्हटलं आता बस करावा एवढाच आपण व्हिडिओ बनवूया. तर कसं वाटलं तुम्हाला रानातला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.